आठ दिवसांपूर्वीच म्हणजेच तीन फेब्रुवारी रोजी झालेल्या ठाणे महानगरपालिकेच्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये शिवसेना पक्षाच्या नगरसेविका शर्मिला रोहित पिंपळकर यांची महापौरपदी तर भाजपाचे नगरसेवक कृष्णा दादू पाटील यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड झाली आहे. या निवडीनंतर उपमहापौर पाटील यांनी कार्यालयामध्ये जाऊन पदभार स्वीकारला होता. तर महापौर शर्मिला पिंपळकर यांनी पदभार स्वीकारला नव्हता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीतच त्यांनी पदभार स्वीकारणार असल्याची चर्चा सुरू असतानाच बुधवारी उपमुख्यमंत्री शिंदे हे महापालिका मुख्यालयात दाखल होताच त्यांच्या उपस्थितीमध्ये शर्मिला पिंपळकर यांनी महापौर पदाचा पदभार स्वीकारला आहे. या निवडीनंतर उपमहापौर कृष्णा पाटील यांनी कार्यालयात जाऊन पदभार स्वीकारला होता. तर महापौर पिंपळकर या पहिल्या मजल्यावरील महापौर कार्यालयात गेल्याच नव्हत्या. त्या थेट पालिका मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर काढण्यात आलेल्या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. त्या महापौर कार्यालयातील खुर्चीत न बसताच तेथून निघून गेल्याने वेगवेगळ्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र त्यांनी कामाला सुरुवात केली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोकण दौऱ्यावरती असल्यामुळे ते महापौर पदभार स्वीकारण्याच्या कार्यक्रमास उपस्थित नव्हते. या कारणामुळे पिंपळकर यांनी पदभार स्वीकारला नसल्याची चर्चा होती. सर्वसामान्य महिलेला महापौर पदाची संधी देणारे एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीतच हा पदभार स्वीकारल्याचं पिंपळकर यांनी ठरवलं असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होती. दरम्यान आठ दिवसानंतरच म्हणजेच अकरा जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री शिंदे हे पालिका मुख्यालयात दाखल झाले. त्यानंतर त्यांच्या उपस्थितीमध्ये पिंपळकर यांनी महापौर पदाचा पदभार स्वीकारला. तसेच शिवसेना शिंदे गट पक्षाचे गटनेते पवन कदम यांनीही यावेळी पदभार स्वीकारला. कृष्णा पाटील यांच्याही कार्यालयात जाऊन त्यांनाही त्यांनी शुभेच्छा दिल्यात. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, शिवसेनेचे सचिव नगरसेवक राम रेपाळे, भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, शिवसेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे यांसह सर्व नगरसेवक आणि नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.